प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे माझ्या जीवा, परमेश्वराचा धन्यवाद कर. हे माझ्या सर्व अंतर्यामा, त्याच्या पवित्र नावाचा धन्यवाद कर. स्तोत्रसंहिता एकशे तीन अध्याय एक वचन. परमेश्वरासाठी असलेले प्रेम विश्वासू लोकांना मनापासून त्याच्या नावाची स्तुती करायला प्रवृत्त करते. दावीद राजाने असे लिहिले, माझ्या जीवा, परमेश्वराची स्तुती कर, मी अगदी अंतःकरणापासून त्याच्या पवित्र नावाची स्तुती करीन. स्तोत्र एकशे तीन अध्याय एक वचन. दावीदला हे माहीत होते की परमेश्वराच्या नावाची स्तुती करणे म्हणजेच परमेश्वराची स्तुती करणे. त्यामुळे जेव्हा आपण परमेश्वराचे नाव ऐकतो, तेव्हा आपण आपोआपच तो कशा प्रकारची व्यक्ती आहे, त्याचे सुंदर गुण कोणते आहेत आणि त्याने केलेल्या अद्भुत गोष्टी कोणत्या आहेत यांवर विचार करतो. देवाच्या नावाला आपण पवित्र मानावे आणि त्याची स्तुती करावी अशी दावीदची इच्छा होती आणि हे सगळे त्याला अगदी अंतःकरणापासून करायचे होते. त्याचप्रमाणे लेवी म्हणून सेवा करणाऱ्या लोकांनी सुद्धा परमेश्वराची स्तुती करण्यात पुढाकार घेतला. त्यांनी नम्रपणे कबूल केले की आपण परमेश्वराच्या नावाची कितीही महिमा आणि स्तुती केली तरी त्याच्या पवित्र नावासाठी ती कमीच आहे. नहेम्या नऊ अध्याय पाच वचन. यात काहीच शंका नाही की अशा प्रकारे नम्रपणे आणि मनापासून परमेश्वराची स्तुती केल्यामुळे परमेश्वराला नक्कीच आनंद झाला असेल. संपूर्ण बायबल संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.